Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. काँग्रेस पक्षाने काढलेला जाहीरनामा फसवा, सुरेश हाळवणकर यांचा आरोप. काँग्रेस पक्षाने काढलेला जाहीरनामा खोटारडा आहे. सत्तेत येण्याची शाश्वती नाही, ते फसवे आश्वासन देत आहेत, असा आरोप माजी आमदार तथा भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर यांनी केला. ते हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचारार्थ दुर्गामाता मंदिर शहापूर येथे झालेल्या कॉर्नर सभेत सुरेश हाळवणकर बोलत होते. सुरेश हाळवणकर म्हणाले, आपल्या देशातील भावी पिढी जन्माला येण्याअगोदर त्याच्या सशक्ततेचा विचार करणाऱ्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना जनतेने साथ द्यावी. पन्नास कोटी लोकांच्या घरात गॅस पोहोचवणारा हा जगातील पहिला पंतप्रधान आहे. ज्यांनी श्रीरामाला आणले, आता त्यांना इचलकरंजीकरांनी सत्तेवर आणावे. आपण धैर्यशील माने यांना मतदान केल्यास ते मतदान थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या खात्यात जाणार आहे. त्यामुळे मतदारांनी माने यांना विजयी करावे. एक मे रोजी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची थोरात चौकात सभा आहे. या सभेस मोठ्या संख्येने नागरिकांनी उपस्थित राहावे. म्हसोबा मंदिर, भुई समाज व आदी विकास कामांसाठी खासदार धैर्यशील माने यांनी मोठा निधी दिल्याचा उल्लेख अनेक मान्यवरांनी आपल्या भाषणात केला. यावेळी हिंदुराव शेळके, राहुल आवारे, रणजित जाधव, अनिल डाळ्या, रवी गोंदकर, दादा भाटले, रणजित अनुसे, संतोष पंडित, प्रताप पाटील, सचिन पवार, सचिन हेरवाडे, जाफर मुजावर, पांडुरंग सोलगे, पंकज कांबळे, आकाराम सावंत, राहुल पाटील, कृष्णा सातपुते, राकेश वाजे, अशोक चव्हाण, किरण पाटील, धनाजी कलगुटगी, विनायक संकपाळ आदी उपस्थित होते. सूत्रसंचालन भाऊ आवळे यांनी केले. आभार किसन शिंदे यांनी मानले. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.